मध्ये काही गावठी कट्ट्याची तस्करी करताना काही कारवाई केली, काय त्या संदर्भात सविस्तर?
काल शनिवारी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास अशी इन्फॉर्मेशन चोपडा ग्रामीण पोलिसांना मिळाली होती की शिरपूर रोडवर गलंगीच्या आसपास एक मोटारसायकलवर 2 इसम आहेत आणि त्यांच्याकडे गावठी कट्टा आहे. जी माहिती मिळाली होती त्याप्रमाणे त्यांनी गलंगी चौकीच्या जवळ ट्रॅप लावला आणि मिळालेल्या माहितीप्रमाणे एक संशयित मोटरसायकलवर 2 इसम जाताना त्यांना थांबवलं, त्यांची झडती घेतली. तर झडतीमध्ये एक मागं बसलेला जो इसम होता त्याच्या कमरेला गावठी कट्टा आणि त्यामध्ये एक काडतूस असं मिळून आलं. ताबडतोब ते गावठी कट्टा ताब्यात घेतला, पंचनामा केला. त्याच्यानंतर त्या दोघांना पण आरोपींना आम्ही अटक केलेली आहे. पोलीस स्टेशनला येऊन त्यांच्यावर आर्म्स ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपीची नावं आहेत, एक आहे आरमान तडवी, हा मोहरत तालुका चोपडा या ठिकाणचा राहणारा आहे. दुसरा आहे गोपाळ पाटील, हा बीडगावचा राहणारा आहे. दोन्ही आरोपी ताब्यात आहेत. या आरोपींनी कट्टा कुठून आणला आणि कुठं घेऊन जात होते याच्याबद्दल आता पोलीस कस्टडी घेऊन आम्ही अधिक तपास करत आहोत.
सर, मुद्देमाल किती आहे जप्त केलेला?
त्यांच्याकडली एक स्प्लेंडर मोटारसायकल आहे, ती साधारण 25,000 रुपयाची आणि एक गावठी कट्टा काडतूससह तो एक 25,000 असा 50,000चा मुद्देमाल जप्त केलेला आहे.